महापालिकेला थोडक्यात महापौर पद आमचं हुकलं असलं तरी जिल्हा परिषदला निश्चितपणे काँग्रेसला चांगलं बहुमत मिळेल याची आम्हाला आशा वाटते. आणि जिल्हा परिषद लागणार या दृष्टीने आम्ही आठ दहा दिवस आधीच अर्ज मागवले होते आणि जिल्ह्यातून जिल्हा परिषदसाठी अर्ज आलेला. हातकणंगल्यामध्ये राजू शेट्टी असतील, काँग्रेस असेल, शिवसेना असेल किंवा राष्ट्रवादी पवार साहेबांची राष्ट्रवादी असेल, त्यांच्याबरोबर आघाडी जवळजवळ म्हणजे शंभर टक्के फायनल झालेलीच आहे. फक्त सीट कुठल्या ठरवायच्या याचा अंतिम निर्णय व्हायचा. शिरोळमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटना, राजू शेट्टी आणि गणपतराव दादा आणि तिथली शिवसेना यांची आघाडी फायनल झाली आहे. दोन्ही तालुक्यामध्ये वंचित देखील आमच्याबरोबर काही जागांवर असणार आहे. फक्त जिल्हा परिषद का पंचायत समिती अशी चर्चा चालू आहे. त्यामुळे दोन्ही तालुक्यात वंचित सुद्धा आमच्याबरोबर त्या ठिकाणी असेल. गडहिंग्लजमध्ये सुद्धा विजय देवणेने सगळ्यांना बरोबर घेऊन तिथली चर्चा अंतिम स्वरूपात त्या ठिकाणी आणलेली आहे. म्हणून ज्या ज्या तालुक्यामध्ये आम्हाला आघाडी करणं शक्य आहे तिथं आघाडी करून आम्ही निवडणुकीला सामोरं जातो.
राष्ट्रवादी शरद पवार शरद पवार गटाची नाराजी तुमच्यावरची अजून दूर जाते दिसल्याचं दिसतंय, कारण
ते मला काय माहित नाही, त्यांचा काय मला संपर्क नाही, त्यामुळे मला माहित नाही नाराजी आहे का आनंदात आहे माहित.
काँग्रेसचा करेक्ट कार्यक्रम केला तेव्हा सोलापूरकर आले.
तीन पक्ष एकत्रित लढले, त्यांना कोल्हापूरकरांनी महायुतीचा करेक्ट कार्यक्रम केला असता वेगवेगळ्या लढायला पाहिजे. तुमची जर एवढी ताकद होती तर तुम्ही वेगळं लढायचं होतं. भाजपचा विस्तार करायचा होता, एक्क्याऐंशी वॉर्डात भाजपचं कमळ पोचवायचा प्रयत्न करायला पाहिजे होता, शिंदे गटाने देखील प्रयत्न करायचा होता, राष्ट्रवादीने. त्यामुळे आज ते काय बोलतात याच्यापेक्षा kolhapur लोकांनी आणि आमच्या पाच सीटा ह्या पाचशे मताच्या आत पडलेल्या आहेत. म्हणजे सोळा, शंभर, दीडशे, दोनशे अशा पाच सीटा आमच्या प्रामुख्यानं त्या ठिकाणी पडलेल्या आहेत. आणि मी मागच्याही पत्रकार परिषदमध्ये सांगितलं होतं की एक निर्णयामुळे आमचे दोन वॉर्ड साधारणपणे आम्हाला त्रासात तांत्रिकदृष्ट्या, त्यामुळे हा विजय त्यांचा नाही आहे. म्हणजे लोकांची इच्छा आमच्या उमेदवारांच्या बाजूने होती, त्यामुळे ठीक आहे, आता तांत्रिक विजय झालाय, त्यांनी तो साजरा करावा आणि लोकांना डबल इंजिन काय असते खरं असते का अस्तित्वात ते कामातून दाखवून द्यावं असे आमचे
नाही, पण भाजपनं टीका
पण खरंच विकास होईल का पुन्हा ईव्हीएमच्या मागे?
नाही. म्हणून माझं काय म्हणणं होतं की मी माझा जाहीरनामा करताना अगदी विचारपूर्वक केला होता आणि माझ्याकडे प्लॅन होता पाच वर्षाचा. त्यांच्या जाहीरनाम्यात ढोबळ आहे सगळं, रस्ते करू म्हणजे नेमकं कसे करू हे सांगितलेलं नाही. म्हणजे ज्या गोष्टी या शहराला गरजेच्या आहेत त्या त्यांनी कराव्यात अशा आमच्या अपेक्षा प्रामुख्यानं त्या ठिकाणी असणार आहे. आणि आमच्या मला वाटतं आज ते जी चर्चा करत, कारण मुंबईत काय घडते मला नेमकं त्या ठिकाणी माहीत नाही की बाबा काय परेल, परंतु मराठी बाणा कशा पद्धतीनं दिसणार आहे याच्यावर मुंबईचं महापौरपदाचं गणित राहणार आहे.
पस्तीस जागा मिळवल्या म्हणजे काय, ही कार्यक्रम केला नाही असं विरोधकांनी म्हटलेलं आहे.
मला वाटतं पस्तीस जागा देणाऱ्या लोकांच्या लोकांचा अपमान, कारण की पस्तीस जागा बंटी पाटलांनी मिळवल्या नाहीत, जनतेनं दिलेल्या.
काय? सर, कागलमध्ये.
शिंदेच्या शिवसेनेला जर कोल्हापुरात महापौर पद जे आता मागतायत ते जर नाही दिलं किंवा काही पुढं त्यांच्यामध्ये मतभेद झाले तर काँग्रेस त्यांच्यासाठी.
आता काय जर तरच्या गोष्टीवर जाहीर बोलता येणार नाही, बॅकडोर चर्चा जाहीर कशी करणार?
नाही, नाही, आपण आपण जसं आपण आपण जसं या निकालानंतर असं वाटतं की जर लोकांचे जर तेवढे नगरसेवक आले असते तर आम्हाला अप्रोच झाले असते किंवा आम्ही त्यांना अप्रोच झालो असतो, तर महापौर पण त्यांना दिला असतं.
<laughs> आज त्याच्यावर मी बोलू शकत नाही.
तसं शिंदे सेनेचे जर काही नगरसेवक आपल्याला अप्रोच झाले.
बॅकडोर चर्चा फ्रंटवर कशी आणणार? अजून काय दोन तीन दिवस अजून वेळ, अजून गॅझेट निघायचं आहे, महापौर पदाची तारीख निघायचं आहे, महापौरचं आरक्षण निघायचं आहे, फॉर्मेशन व्हायचं आहे, महापौर पदाचं आरक्षण निघलं पाहिजे, त्यात काय होतंय त्याच्यावर सगळे.